नमस्कार, मी भाग्यश्री, BAKHARLive मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातलं राजकारण काहीसं बदललेलं दिसतंय. महाराष्ट्रात सध्या येऊ घातलेल्या निवडणुका आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर महायुतीतल्या काही नेते जे मंडळी आहेत ती मंडळी कुठेतरी तुतारीच्या वाटेवर किंवा महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याच्या बातम्या मराठी माध्यमातून प्रसार होताना दिसत आहेत. या सगळ्यावरच बोलण्यासाठी आज bakhar लाईव्हचे संपादक उमेश घोंगडे सर आपल्या सोबत आहेत आणि ज्येष्ठ पत्रकार अविनाश थोरात सर देखील आज आपल्या सोबत आहेत. सर, सगळ्यात महत्वाचा प्रश्न, गेल्या काही दिवसांपासून माध्यमातून हर्षवर्धन पाटील यांच्याबाबत बातमी येते आणि ते तुतारीच्या वाटेवर आहेत अशा बातम्या आहेत. काय वाटतं तुम्हाला, हर्षवर्धन पाटलांचं नेमकं काय चाललंय?
मुळात तुम्ही जे आता म्हणाले की तुतारीच्या वाटेवर असे खूप नेते आहेत, तसे काही नेते नाहीयेत, अगदी हाताच्या बोटावर मोजणे इतके नेते आहेत.
हम्म. हम्म.
परंतु काय झालंय की शरद पवार सध्या खूप सध्या महाराष्ट्रात सध्या त्यांचं नाव खूप गाजतंय.
हम्म.
शरद पवारांचा प्रत्येक दौरा, शरद पवारांची प्रत्येक पत्रकार परिषद ही खूप लाईव्ह दाखवली जाते, त्याच्याबद्दल खूप त्याला टीआरपी मिळतो.
हम्म. फुटेज मिळतंय.
तर त्यामुळे काय झालं की आपल्याला सगळ्यांनाच वाटतंय. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी हर्षवर्धन पाटलांकडे येण्यापूर्वी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की गेल्या वेळी भारतीय जनता पक्षाने एकशे पाच जागा जिंकल्या होत्या आणि त्यातल्या एकोणतीस जागा ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात लढून लढल्या होत्या.
हम्म.
तर याचा अर्थ काय की आणि पुन्हा काय झालं की राष्ट्रवादी काँग्रेसचे ते एकोणतीस पैकी बहुतांश लोक हे आता महायुतीमध्ये आलेत.
हम्म.
याचा अर्थ भारतीय जनता पक्षाचा जो तेथून लढला होता, जो उमेदवार लढला होता, जो राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात लढला होता आणि तो पराभूत झाला होता, तर त्याने गेली तीन चार वर्ष तयारी केली होती आणि ती तीन चार वर्ष तयारी ती त्याची पूर्णपणे वाया गेली.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे साहजिकच आत्ताच्या राजकारणामध्ये कुणालाही वेळ पाहण्यास अजिबात वेळ नाहीये.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे तो माणूस काय करतो की तो काहीतरी पर्याय शोधतोय. म्हणजे समरजित घाटगेंचं उदाहरण आपण त्या संदर्भात घेऊ की समरजित घाटगेंनी हसन मुश्रीफ यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती आणि तीही निवडणूक त्यांनी अपक्ष लढवली होती.
हम्म. हम्म.
तर त्यातलं एक उघड सत्य आहे की देवेंद्र फडणवीस यांचा त्यांना पाठिंबा होता आणि त्यानंतर ते लगेच भाजपमध्ये आले.
हम्म.
तर आता समरजित घाटगेंना जर वाट पाहायची म्हटलं तर हसन मुश्रीफ पुढची पाच वर्ष आमदार होतील, त्यानंतर पुन्हा कधीतरी आपल्याला संधी मिळणार.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यापेक्षा आत्ताच आपण दुसरा काहीतरी पर्याय का घेऊ नये.
हम्म.
आणि त्याच्यात दुसरं काय झालेलं आहे की तुतारी जे तुम्ही सांगितलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे तुलनेने नेते कमी आहेत.
हम्म. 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 हम्म.
तर त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ज्या जागा येतील तिथून उमेदवारी मिळणं हे जास्त सोपं होईल असं वाटतं.
हम्म.
कारण आता जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरेंची शिवसेना किंवा काँग्रेस, तर ह्याच्यामध्ये वर्षानुवर्षाचे नेते आहेत, त्या त्या भागात त्या त्या मतदारसंघात नेते आहेत.
हम्म.
राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेलं तर ते जास्त सोपं होऊ जाऊ शकेल.
हम्म. हम्म.
आणि दुसरा एक सक्सेस फॉर्म्युला असतो, म्हणजे एक तुम्हाला आठवत असेल की माळशिरस मध्ये म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील पाटील यांनी एक मेळावा घेतला आणि त्यांनी असं विचारलं की घ्यायची का तुतारी हातात.
हम्म. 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 हो.
सेम तसंच समरजित घाटगेंनी विचारलं आणि ते म्हणाले की घ्यायची का तुतारी हातात.
केलं. हम्म. हम्म.
तर याचा अर्थ असा की हा सक्सेस फॉर्म्युला लोकांना वाटतोय आणि त्याच्यामुळे काही नेते तिथे चाललेत. बरं, आता हर्षवर्धन पाटलांचं तुम्हाला सांगतो.
हम्म.
हर्षवर्धन पाटलांचं राजकारण मी एकोणीशे पंच्याण्णव पासून पाहतोय.
हम्म.
एकोणीशे पंच्याण्णव साली गणपतराव पाटील हे त्यावेळच्या एकत्रित काँग्रेसचे उमेदवार होते आणि त्यावेळी हर्षवर्धन पाटील यांची उमेदवारीची इच्छा होती, तर त्यांना उमेदवारी मिळाली नाही.
हम्म.
तर त्याच्यामुळे त्यांनी अपक्ष म्हणून हे उमेदवारी लढवली.
अपक्ष. निवडणूक लढवली.
शंकरराव बाजीराव पाटील हे त्यांचे जे हे चुलते होते ते मोठे नेते होते.
हम्म. हम्म.
तर शंकरराव बाजीराव पाटील काँग्रेसमध्ये असले तरी त्यांनी पूर्णपणे हर्षवर्धन पाटलांचा हे केला, प्रचार केला. आणि त्यानंतर त्यावेळी राज्यात वातावरण असं होतं की अपक्षांना खूप संधी मिळाली होती, तर त्यामध्ये हर्षवर्धन पाटील निवडून आले.
हम्म.
त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली हर्षवर्धन पाटील पुन्हा अपक्षच लढले.
हम्म.
तर त्यावेळेच्या भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेना युती जी होती तर त्यांना ते कळलं नाही की आपण यांना अपक्ष नको लढवायला, आपण यांना आपल्या चिन्हावर लढवावं.
हम्म.
आणि त्यामुळे काय झालं की एकोणीसशे नव्याण्णव साली जेव्हा महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचं सरकार आलं तर त्यावेळेस हर्षवर्धन पाटलांनी उडी मारली आणि ते या सरकारमध्ये गेले आणि त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले.
हम्म.
आता मात्र आता जे ते भेटतायत शरद पवारांना, तर शरद पवार हे अत्यंत चतुर राजकारणी आहेत.
हम्म. हम्म.
शरद पवार त्यांना म्हणतील तुम्ही हाताच्या चिन्हावर लढा, तुम्ही तुतारीच्या चिन्हावर लढा किंवा तुम्ही अगदी मशालीच्या चिन्हावर लढा, परंतु तुम्ही आमच्या चिन्हावर लढा.
हम्म. हम्म.
कारण शरद पवारांना एक गोष्ट माहिती की जर विधानसभेमध्ये जर काही असं झालं की अगदी क्लोज असं हे फाईट आहे तर कदाचित हर्षवर्धन पाटील जाऊ शकतील.
हम्म. हा. हम्म.
आता हर्षवर्धन पाटलांचं आणखी एक सांगायचं म्हणजे की हर्षवर्धन पाटील यांचा जर विचार केला तर त्यांचं जे मतदारसंघात काम आहे म्हणजे दोन साखर कारखाने, एक नीराभीमा साखर कारखाना आणि एक शंकरराव बाजीराव पाटील सहकार महर्षी साखर कारखाना, तर ह्या दोन कारखान्याचं काम, दूध संघ, हे जिल्हा बँक, हे सगळं त्यांच्या ताब्यात असल्यामुळे साधारणतः पासष्ट हजार मतं जी आहेत ते असं म्हटलं जातं की पासष्ट हजार मतं ही त्यांची हक्काची मतं आहेत.
हम्म. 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 हम्म.
तर त्यांना मतं किती पाहिजेत? आता आत्ताचं जे राजकारण पाहिलं तर त्यांना अजून दहा ते पंधरा हजार मतं पाहिजेत आणि ती दहा ते पंधरा हजार मतं ही शरद पवारांच्या नावावर येऊ शकतात याची त्यांना खात्री आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याच्याशिवाय ती त्यांना येऊ शकते. त्याच्यामुळे त्यांचं कदाचित शरद पवारांकडे जाणं चाललं असेल.
हम्म.
परंतु त्यांनी असंही सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि त्याच्यामुळे ते कदाचित जातील की नाही माहित नाही.
हम्म. हम्म.
पण हर्षवर्धन पाटलांचा एकंदर राजकारणाचा विचार केला, त्यांच्या वयाचा विचार केला तर त्यांना काहीतरी पर्याय ते शोधतील.
हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं की तुतारी हाती घेण्यापेक्षा तर त्यांचा एक एकोणीसशे पंच्याण्णव साली पहिल्यांदा इंदापूर मतदारसंघात हे म्हणजे निवडणूक होण्याच्या अगोदर एक विमान आणलं होतं त्यांनी आणि ते विमान असं आकाशात घिरट्या घालायचं आणि ते खूप लोकांना का हे विमान का घिरट्या घालते, का घिरट्या घालते, म्हणजे आता जे सगळं ते पी आर एजन्सी जे सगळे ते फंडे वापरतात तो त्यांनी त्यावेळेस फंडा वापरला होता आणि आताही मतदारसंघात पुन्हा विमान फिरते.
हम्म. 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 अच्छा. हम्म. करतात. हम्म. हम्म.
तर याचा अर्थ हर्षवर्धन पाटील अपक्ष म्हणून उभे राहतील.
अच्छा. निवडणूक. हम्म.
फक्त त्यांचा प्रयत्न असा असेल की महाविकास आघाडीने त्यांना पाठिंबा द्यावा आणि अपक्ष म्हणून त्यांना संधी द्यावी.
हम्म. हम्म. तुम्हाला काय वाटतं?
याच्यामध्ये याच्यामध्ये मुळामध्ये आपला आजचा खरं विषयच आहे की हर्षवर्धन पाटलांचं नेमकं चाललंय का?
हम्म.
तर आता अविनाशजींनी जर सांगितलं की त्यांना अपक्ष म्हणून आघाडीनं पाठिंबा द्यावा, शरद पवारांनी पाठिंबा द्यावा आणि एकूणच महाविकास आघाडीनं पाठिंबा द्यावा अशी त्यांची अपेक्षा आहे. त्या पद्धतीवरती त्या पद्धतीवरती त्याची चर्चा सुरू आहे.
हम्म.
मात्र एकोणीसशे पंच्याण्णवचा अनुभव लक्षात घेता त्यावेळी मला वाटतं पस्तीस अपक्ष आमदार निवडून आले होते.
हम्म.
तर अविनाशजी आता म्हटले त्याप्रमाणे शरद पवार हे अत्यंत चतुर राजकारणी आहेत, त्यामुळे ते महाराष्ट्रामध्ये अपक्ष कसे कमी निवडून येतील हा त्यांचा निश्चितपणे प्रयत्न असेल.
हम्म.
हर्षवर्धन पाटलांच्या विषयी त्यांची नेमकी तीच भूमिका आहे. तुम्हाला लढायचं असेल तर महाविकास आघाडीतल्या कुठल्याही तीनपैकी एका पक्षाचं चिन्ह घेऊन तुम्ही लढा, अपक्ष तुम्ही लढू शकत नाही, तुम्ही अपक्ष लढलात तर आमचा पाठिंबा नसेल.
हम्म. हम्म.
मला वाटतं त्यांची जी चर्चा, आता हर्षवर्धन पाटील बाहेर येऊन सांगतायत की मी असं करणार नाही, मी तसं करणार नाही, <clears throat> अशी भूमिका घेतात.
हम्म.
पण मला असं वाटतं की त्यांची जी चर्चा सुरू ती नेमकी याच विषयावर थांबलेली आहे.
हम्म.
दुसरा महत्वाचा विषय, महाराष्ट्रामध्ये आता असं एक वातावरण निर्माण केलं जातं की एकोणीसशे दोन हजार चौदा साली जसं भारतीय जनता पक्षाकडे सगळे पक्ष किंवा अगदी एकोणीस मध्ये सुद्धा अनेक पक्षांचे उमेदवार भाजपमध्ये जात होते.
जात होते.
आता तसं वातावरण राष्ट्रवादी काँग्रेसकडनं, शरद पवारांकडनं करण्याचा प्रयत्न केला जातोय. आता अविनाशजी म्हटलं तसं की ते त्यांची प्रेस कॉन्फरन्स लाईव्ह करणं आणि प्रत्येक गोष्टीचे एक नॅरेटिव्ह सेट करणं की बघा आता शरद पवारांकडे सगळे निघालेले आहेत आणि त्यांच्या पक्षालाच काय भरती आलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर मला असं वाटतं की त्यातल्या दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे मुळामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे बहुतांश नेते आहेत, राष्ट्रवादीकडे मुळात नेतेच उरलेले, चार पाच नेते सोडले तर राष्ट्रवादीकडे नेते नाही.
हम्म. हम्म.
मग त्यांनी नवीन पर्याय काय काढलाय की आम्ही तरुणांना उमेदवारी देणार.
हम्म.
मुळामध्ये त्या त्या मतदारसंघातले ज्यांना आपण म्हणू की जे मोठे नेते आहेत ते राष्ट्रवादीचे म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे नाहीच आहेत आता, त्यामुळे त्यांना तरुणांना संधी दिल्याशिवाय पर्याय पण नाहीये.
हम्म.
आणि दुसरा महत्वाचा मुद्दा की या निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या आधीच म्हणजे निवडणूक जाहीर व्हायच्या आधीच एक असं वातावरण तयार करायचा प्रयत्न आहे की नाही आता सत्ता आलेली आहे, लोकसभेचा निकाल त्याला अर्थात कारणीभूत आहे, मात्र आता महाविकास आघाडीची सत्ता आलेली आहे, अशा पद्धतीचं एक वातावरण नॅरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न केला जातो.
हम्म. हम्म. हम्म.
पण मला असं वाटतं की लोकसभेची निवडणूक त्यावेळेचं वातावरण तो नॅरेटिव्ह वेगळा होता आणि विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदारसंघ गणित हे वेगळं असेल.
हम्म. हम्म.
ती निवडणूक नॅरेटिव्हवर जरी आपल्याला वाटत असली तर ती जाईल असं मला वाटत नाही.
हम्म.
त्या त्या मतदारसंघातलं राजकारण, त्या त्या मतदारसंघातले उमेदवार, आता जसं यांनी सांगितलं तसं इंदापूरमध्ये काय होऊ शकतं, हर्षवर्धन पाटलांची स्वतःची पासष्ट हजार मतं आहेत, त्यांना पंधरा वीस हजार मतांचीच गरज आहे, कारण तिकडून दत्ता मामा भरणे उभे असतील.
हम्म. हम्म. हम्म.
असा सगळा विचार करून म्हणजे मी इंदापूरचं उदाहरण यासाठी देतो की याच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये निवडणूक होईल.
मी आता एक उदाहरण सांगतो की आता हे जे तुम्ही सांगितलं तुतारीचं हे की आता काय झालेलं आहे की शरद पवार जेव्हा मोदी बागेत असतात, म्हणजे पुण्यातल्या त्यांच्या मोदी बाग, तर हे हे जे चॅनलचे सगळे पत्रकार असतात तर त्यांची ड्युटीच तिथे लागलेली असते की त्यांना कोण येते कोण भेटते.
हम्म. हम्म. हो. हम्म.
आता परवाचं एक उदाहरण सांगतो की तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत हे शरद पवारांना येऊन भेटले.
हम्म. हम्म.
त्यानंतर ते साहजिकच बाहेर आले, त्यांनी एक बाईट दिला. तर त्यांनी बाईट देताना असं म्हणाले की मी मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघातून इच्छुक आहे.
हम्म. हम्म.
आता ताना जर ते अनिल सावंत जर शरद पवारांकडे गेले तर ते मंगळवेढा मधून जर त्यांना तिकीट द्यायचं म्हटलं तर मग भगीरथ भालकेंनी काय करायचं, जे शरद पवारांच्या आत्ता त्यांच्या पक्षात आहेत.
हम्म. हम्म.
तर हे असे जे सगळे प्रश्न आहेत ना, तर हे सगळे प्रश्न आहेत.
हम्म.
तर त्याच्यामुळे आत्ता प्रत्येक नेता, आत्ताचं राजकारण असं झालेलं आहे की कुणालाही वेळ नाही अजिबात, आणि आत्ता जर झालं नाही तर पुन्हा होणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याच्यामुळे प्रत्येक जण काही ना काही हे करण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये आणखी एक मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणाचं जर आपण विशेष पाहिले ना, तर महाराष्ट्रातले जी काही घराणे आहेत, मोठी मोठी घराणी, तर यांचं आजपर्यंतचं राजकारण असं राहिलंय की कुठल्याही पक्षाचा सत्ता येऊ देत, आपला एक माणूस तिथं असावा.
हम्म.
तर समजा तानाजी सावंत असतील तर तानाजी सावंत त्यांचा पुतण्या पाठवला, बबनदादा शिंदे मध्ये शरद पवारांनी येऊन भेटले, त्यांचा मुलगा सोबत होता तर ते मुलाला सोबत घेतील. नरहरी झिरवळ त्यांचा मुलगा जो आहे तर तो आता पुन्हा एकदा म्हणजे तो लोकसभा निवडणुकीत त्याने राष्ट्रवादीचा प्रचार केला तर तो म्हणजे नरहरी झिरवळ अजित पवारांकडे आणि हे त्यांचा मुलगा इकडे. आता अगदी परवाची घटना, धर्मराव बाबा आत्राम, तर धर्मराव बाबा आत्रामांची मुलगी भाग्यश्री जी आहे तर ती आता शरद पवारांना तीनदा भेटली असं अनिल देशमुखांनी सांगितलं. म्हणजे याचा अर्थ काय की कदाचित हे जे सगळे नेते आहेत ह्या सगळ्या नेत्यांचंच असं असेल की बा आपल्या घरातला एक माणूस त्यांच्याकडे पाठवावा. म्हणजे उद्या, कारण आत्ताचं महाराष्ट्राचं राजकारण जर पाहिलं तर आता कुणीही सांगू शकत नाही. आपण जर सगळे सर्वे पाहिले तर ते इतकी क्लोज फाईट आहे, म्हणजे अगदी काही जण म्हणतात की एकशे तीस ते एकशे चाळीस यांना मिळतील, एकशे तीस ते एकशे चाळीस यांना मिळतील, तर त्याच्यामुळे काही होऊ शकतं. आणि त्यावेळी राजकारणामध्ये आपला स्टेक राहिला पाहिजे. तर त्याच्यामुळे हे सगळे लोक आहेत हे मला वाटतं की आपल्या घरातलं कुणीतरी त्यांना पाठवत असेल. म्हणजे आणि हे खूप वर्षांपासून चाललंय मार्ग. म्हणजे हे मोहिते पाटील घराण्याचे प्रताप सिंह मोहिते पाटील जे होते तर ते भाजपमध्ये असायचे, त्यांचे भाऊ सगळे ते काँग्रेसमध्ये असायचे. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात हे नवं नाहीये.
सर, अजित पवार महायुतीत आले आणि त्यामुळे या सगळ्या ज्या आपण ज्या सगळ्यांबद्दल बोलतो त्यांचा कुठे ना कुठे अजित पवारांशी संबंध आलेला दिसतोय, त्यामुळे हे सगळं घडतंय का आणि याचा फायदा आणि तोटा नेमका कोणाला होणार?
अजित पवार आल्यामुळे काय झालं की महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे बदलून गेलं. कारण काय झालं की पहिली जी अडीच वर्ष होती ती महाविकास आघाडी होती, तर महाविकास आघाडीने एक अजेंडा सेट केला होता, महाविकास आघाडीचं सगळं ठरलं होतं आणि कुणाची कुणाविरुद्ध फाईट होणार आहे. ह्या अडीच वर्षाच्या काळात हे सगळ्या नेत्यांनी आपलं एक स्वतःचं एक काम सुरू केलं होतं आणि त्याच्यामुळे सगळं ठरलं होतं. अजित पवार आल्यानंतर ते सगळं राजकारण म्हणजे एखादं असं आपण ते तलवारीने असं ते कापल्यासारखं झालं की म्हणजे असं काय करावं कुणालाच कळेना. म्हणजे एक उदाहरण सांगतो की खेड जो मतदारसंघ आहे तर तिथं अतुल देशमुख गेल्या वेळेस उभे होते. अतुल देशमुखांना भाजपचा पाठिंबा होता आणि तिथे दिलीप मोहितेंच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली, पंचावन्न हजार मतं त्यांनी घेतली. आता अतुल देशमुख यांना पंचावन्न हजार मतं आणि जर त्यांना जर समजा एखाद्या पक्षाचे आणखी पंधरा वीस हजार मिळाली तर ते निवडून येऊ शकतात. तर त्याच्यामध्ये साहजिकच शरद पवारांकडे गेले जातात, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दुसरं एक उदाहरण जुन्नरच्या आशाताई बुचके, त्यांनाही पन्नास एक हजार मतं होती. तर आता या दोन्ही ठिकाणी जर भाजप म्हणजे महा महायुती लढली असती, म्हणजे फक्त भाजप आणि शिवसेना, तर कदाचित या दोघांना उमेदवारी मिळाली असती आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराविरुद्ध ते लढले असते. पण आता झालं असं की ह्या दोघांचं म्हणजे हे दोघं म्हणजे असे अनेक लोक आहेत की या दोघांचं राजकारण हे पूर्णपणे संपल्यात जमा आहे. कारण इथं खेडमध्ये दिलीप मोहिते हे सिटिंग आमदार आहेत, याच्यामध्ये जुन्नरमध्ये अतुल बेनके सिटिंग आमदार आहेत आणि हे बहुतांश ठिकाणी असं झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे हे जे नेते आहेत हे नेते आतापर्यंत म्हणजे त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध लढण्याचा काही प्रॉब्लेम नव्हता. उद्धव ठाकरे बाहेर उद्धव ठाकरेंकडून एकनाथ शिंदे बाहेर पडले होते, तेही लोकांनी म्हणजे नेत्यांनी स्वीकारलं होतं. परंतु अजित पवार आल्यामुळं म्हणजे एक अनैसर्गिक युती आपण जी म्हणतो ना ती तयार झाली आणि त्याच्यामुळे आत्ताचं हे सगळं जे चाललेलं आहे ते सगळं आता त्याच्यामुळे चाललेलं आहे.
त्याच्यामध्ये आता यांनी सांगितलं त्याप्रमाणे कागलमध्ये तेच आहे ना की हसन मुश्रीफ जर इकडं उमेदवार मिळणार असेल, तेच लढणार असेल, तर मग फडणवीसांचे इतके विश्वासू असताना समरजित सिंह घाटगेंना दुसरा पर्याय निवडावा लागतो.
हम्म. समरजित घाटगे. हम्म. हम्म.
प्रत्येकाला आता आमदार व्हायचं आहे, थांबायची कोणाची तयारी नाही आणि प्रत्येकाच्या राजकारणाच्या पातळीवरती प्रत्येकाचं ते बरोबर आहे.
एकूण एकूणच याचा जर विचार आपण केला तर याचा हे जे पक्षांतर्गत जे पक्ष बदल सुरू आहेत किंवा नेत्यांचं हे काही नवीन नसतं, राजकारण निवडणूक आली की ह्या सगळ्या गोष्टी घडताना दिसतात, पण एकूणच सगळं सध्याचं राजकारण बघता आणि इतके वर्ष तुम्ही हे सगळं राजकारण कव्हर करताय दोघंही जण, याचा नेमका फायदा कुठे होऊ शकतो, काय बॅलन्सिंग दिसू शकतं?
हम्म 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 आत्ता सध्या जर आपण जर विचार केला ना तर आत्ता कुणालाच सांगता येणार नाही की याचा फायदा काय होईल.
हम्म.
याचं कारण असं आहे की आपण आणखी एक विसरतोय की महाराष्ट्र नवनिर्माण सेना तर यावेळेस पूर्णपणे ते सगळ्या जागा लढणार आहेत.
हम्म. लढणार आहे. हम्म.
वंचित बहुजन आघाडी तीही लढणार आहे.
हम्म.
आणि आत्ताचं जे हे सगळं राजकारण चाललंय तर आता ह्या प्रत्येक नेत्याची जर आता काही नेते असे आहेत की ज्यांना त्यांना जर महाविकास आघाडीत उमेदवारी मिळाली नाही, महायुतीमध्ये मिळाली नाही, तर ते मनसेचा पर्याय स्वीकारू शकतील, ते वंचित बहुजन आघाडीचा पर्याय स्वीकारू शकतील.
हम्म. तर हम्म.
म्हणजे तुम्ही पुण्यात जर पाहिलं तर वसंत मोरेंनी वंचित बहुजन आघाडीचं तिकीट घेतलं होतं.
हम्म. हो.
म्हणजे त्याच्यामुळे कसं आहे की एक पक्ष लागतो, कारण किती जरी मोठा नेता असला तरी एक पक्ष असेल तर त्याला त्या पक्षाची काही मतं मिळतात.
हम्म.
तर त्याच्यामुळे याचा फायदा कोणाला होईल असं सांगता येणार नाही.
हम्म.
परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे की याचा आत्ताच्या घडीला जो फायदा आहे तो महाविकास आघाडीला होताना दिसतोय.
हम्म. हम्म.
याचं कारण असं की महाविकास आत्ता प्रस्थापितांच्या विरोधात कायम प्रस्थापितांच्या विरोधात जे लढत असतात तर त्यांना अशा राजकारणाचा फायदा होतो.
हम्म. हम्म. फायदा
म्हणजे आता अजित पवारांचे सगळे स्टॉलवर्ट आहेत, म्हणजे दिलीप वळसे पाटील उमेदवारी तुम्ही कापूच शकत नाही त्यांची, हे हसन मुश्रीफ उमेदवारी कापूच शकत नाही, आदिती तटकरे त्यांना उमेदवारी द्यावीच लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे तिथले जे इच्छुक आहेत ते कुठला ना कुठला पर्याय स्वीकारायच्या मनस्थितीत आहेत.
हम्म. तयारीत आहे.
आणि आणखी एक महाराष्ट्राच्या राजकारणाचं जे चित्र बदलले गेल्या काही दिवसापासून, तर प्रस्थापितांच्या विरोधात एखादा जर उभा राहिला आणि तो जर असा थोडासा म्हणजे तुलनेने गरीब असेल, तुलनेने,
हम्म. हम्म.
लंकेंसारखी इमेज असते.
तर निलेश लंकेंचं उदाहरण महाराष्ट्रात फार गाजलं जात आहे सध्या की हे सुजय विखेंना म्हणजे सुजय विखेंचा पराभव होणं हे अशक्य वाटत होतं, परंतु निलेश लंकेंनी त्यांचा पराभव केला आणि अगदी साधा उमेदवार.
हम्म. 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 हम्म.
तर त्याच्यामुळे अनेक साधे उमेदवार, म्हणजे आतापर्यंत असं होतं की असं वाटायचं लोकांना की आपल्याकडे पैसे नाहीत त्याच्यामुळे आपण आमदारकी लढू शकणार नाही, पण आता एक तो युएसपी असा झालाय की कदाचित तो प्रस्थापित नाहीये, त्याच्याकडे जास्त पैसे नाहीयेत, तर असा उमेदवार सुद्धा चालू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे एखाद्या मोठ्या उमेदवाराला सुद्धा तो पाडू शकतो. म्हणजे अगदी मी तर अशी चर्चा ऐकली की शरद पवारांच्या बद्दल आपण चाललंय की अजित पवारांच्या विरोधात युगेंद्र पवार उभे राहणार का काय किंवा कोण, तर कदाचित अजित पवारांच्या विरोधात एखादा सामान्य कार्यकर्ता शरद पवार उभा करू शकतील आणि ते तशी लढाई ती होऊ शकते.
हम्म. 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 हम्म.
तर त्याच्यामुळे काय झालेलं आहे की आत्ताचं हे राजकारण जर पाहिलं आपण तर ह्याचा सगळा जो भर दिसतोय आता हा वैयक्तिक राजकारणावर दिसतोय.
सध्या महा हम्म.
ह्याच्यामध्ये आता पक्षचा कुणीही विचार करत नाहीये.
हम्म.
मुळामध्ये आता <clears throat> अविनाशजी म्हटलं तसं एकूण सार काय आहे तर पुढच्या एक दीड महिन्यामध्ये अनेक अनेक राजकीय घडामोडी होणार आहेत, अनेक बदल होणार आहेत, अनेक काय म्हणतो आपण पक्ष हा पक्षांतर मोठ्या प्रमाणात होणार.
हम्म. पक्षांतर होणार आहे.
त्यामुळं खऱ्या अर्थानं आता राजकीय परिस्थिती नेमकं काय होईल तुम्ही जे मगाशी म्हणलं त्याचा आता उत्तर देणं केवळ अशक्य आहे.
हम्म. हम्म.
खऱ्या अर्थानं एक दीड महिन्यानंतर ते वातावरण खरं सुरू होईल, कारण खूप बदल अजून होणार आहे.
एकूणच येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात अनेक गोष्टी घडणार आहेत असंच या दोघांच्या विश्लेषणातून समोर येत आहे आणि त्यानंतरच खरं जे महाराष्ट्राचं चित्र आहे ते समोर येईल. आजच्या विश्लेषणात इथंच थांबतोय. यासारखेच विश्लेषण बघण्यासाठी bakhar लाईव्हला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.